अंडी तर तुम्ही बऱ्याच वेळा वेगवेगळ्या प्रकारे बनवली असेल, पण खाल्ल्यानंतर चव विसरणार नाही इतकी भन्नाट रेसिपी आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. रेसिपी खूपच चांगली आहे, नक्की पूर्ण बघा. आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करा. तर अंड्याची ही रेसिपी बनवण्यासाठी इथे मी 4 अंडी फोडून घेतलेली आहेत. सुरुवातीला 3 घातली आणि त्यानंतर 1 अंड घातलं आहे. आता यामध्ये अगदी जरासं मीठ घालायचं आहे, कारण मिठाचा वापर आपण नंतर सुद्धा करणार आहोत, म्हणून इथे आधी थोडंसंच मीठ घातलं आहे. मिक्स करून घ्यायचं, असं फोकने किंवा चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे मीठ व्यवस्थित या अंड्यामध्ये मिक्स होतं. मंडळी, याआधी सुद्धा मी अंड्याची बरेच रेसिपी अपलोड केलेले आहेत, तर त्यासुद्धा तुम्ही पाहू शकता. अंड छान मी असं फेटून घेतलं आहे, हे बघा मस्त फेटलं आहे. आता इथे मी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाल्यानंतर यामध्ये तेल घालायचं. यानंतर 1 चमचा जिरं घातलंय. जिरं चांगलं तडतडलं, मस्त खमंग सुगंध यायला लागला की इथे एक मोठा बारीक चिरून घेतलेला, बारीक चिरलाय कांदा घेतलाय. कांदा घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. कांदा चांगला शिजवून घ्यायचा. गॅसची फ्लेम मी आता फास्ट ठेवली आहे, कारण कांदा आपल्याला चांगला शिजवून घ्यायचा आहे. याचा कच्चेपणा जाईपर्यंत चांगला मिक्स करून घ्यायचं. यानंतर 1 चमचा मोठा आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट घातली आहे. ही सुद्धा या कांद्याबरोबरच चांगला कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायची. आता काही मसाले घालूया. तर इथे मी अर्धा चमचा हळद पावडर, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धणे पावडर घातली आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं या तेलामध्येच, म्हणजे मसाले व्यवस्थित भाजले जातात. यानंतर इथे मी 2 टोमॅटोची प्युरी करून घेतली आहे. मिक्सरला 2 टोमॅटो वाटून घेतलेत. आता ही प्युरी यामध्ये घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, जोपर्यंत याचा कच्चेपणा थोडासा जात नाही. अर्धी वाटी मी इथे पाणी घातलंय. पाणी घातल्यानंतर परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि या ग्रेव्हीला चांगली एक उकळी येऊ द्यायची. आता इथे मी मीठ घालते, तर अर्धा चमचाच मीठ घातलंय, कारण आपण अंडी फेटताना सुद्धा मीठ घातलेलं होतं, त्यामुळे मिठाचं प्रमाण थोडंसं कमीच ठेवा, नंतर तुम्ही टेस्ट करून मीठ घालू शकता. ग्रेव्हीला छान उकळी आलेली आहे. आता इथे मी चाळणी घेतलेली आहे. चाळणी आता या कढईवर ठेवायची. यानंतर एक प्लेट घेतली आहे, एक ताट घेतलं आहे, ताट ठेवायचं. या ताटावर थोडंसं तेल घालायचं आहे. तेल घातल्यानंतर ब्रशने व्यवस्थित हे तेल या ताटावर पसरवून घ्यायचं अशा पद्धतीने. हे बघा, तुम्ही हे कढईवर गरम असताना न ठेवता बाजूला घेऊन सुद्धा करू शकता. आता फेटलेलं अंड आहे ते या ताटात घालायचं, म्हणजे काय होतं, तेल लावल्यामुळे हे अंड खाली चिटकत नाही. तर मी तेल थोडंसं कमीच लावलेलं होतं, तुम्ही थोडं अजून लावा, पुढे मी सांगेनच तुम्हाला.
आता लीड लावायचं आहे. झाकण ठेवून आपल्याला 7 ते 8 मिनटं अंड आणि ग्रेव्हीचा मसाला आहे तो शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे एकाच वेळेला आपली दोन्हीसुद्धा कामं होतात. आता बघा मी 7 ते 8 मिनिटांनंतर झाकण काढलाय, अंड मस्त शिजलेलं आहे. आता जी चाळणी आहे ती काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता ग्रेव्ही पण मस्त शिजली आहे, छान तर्री आली आहे याला आणि तेलसुद्धा एकदम सेपरेट झालेलं आहे. मस्त ही ग्रेव्ही आपली शिजलेली आहे. अंड जे आपण काढून ठेवली आहे प्लेट ती पूर्णपणे थंड करून घ्यायची. तुम्ही पाहू शकता 5 मिनिटातच ही अंड्याची प्लेट आहे ती थंड झाली आहे. आता थंड झाल्यानंतरच याला कापून घ्यायच्या आहेत, म्हणजे वड्या कापून घ्यायच्या. तर मी चौकोन आकारामध्ये या वड्या कापून घेते. गरम असताना अजिबात या वड्या कापायच्या नाही, नाहीतर त्या तुटल्या जातात. तर थोडंसं थंडच करायचं आहे. फॅन खाली हे ताट ठेवा आणि त्यानंतर थंड झाल्यानंतरच अशा पद्धतीने या वड्या कापून घ्या. मंडळी, तुम्हाला माझी रेसिपी जर आवडत असेल तर प्लीज एक लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि तुम्ही कोणत्या देशातून, कोणत्या शहरातून, कोणत्या गावातून माझा हा रेसिपी व्हिडिओ पाहताय हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे मी तुमचे आभार मानेन आणि मलाही कळेल की ही माझी रेसिपी कुठून पाहिली जाते. वड्या पहा मी सगळ्या कापून घेतल्या आहेत. तुम्हाला एक वडी दाखवते. हे बघा किती सॉफ्ट झाले हे, पनीरपेक्षा सॉफ्ट झालेलं आहे. पहा मऊसूत अगदी, पाहू शकता किती सॉफ्ट झालंय, अगदी नरम मुलायम. तर आता मी तुम्हाला सांगते की मी ताटाला थोडंसं तेल कमी लावल्यामुळे थोडंसं खाली चिकटलेलं आहे बघा, तरीसुद्धा या वड्या पटकन निघतायत. थोडंसं तेल तुम्ही अजून लावा म्हणजे असं हे चिटकणार नाही. जरी चिकटत असलं तरी पण हे बघा सहज या वड्या निघतायत अंड्याच्या. आहे की नाही मजेदार एकदम रेसिपी. सगळ्या या वड्या आता काढून घेऊया. सहज निघतायत बघा, कोणतीही जास्त मेहनत न करता. साईडच्या कडा काढून घ्यायच्या आणि त्यानंतर सगळ्या वड्या आहेत त्या सेपरेट करायच्या. पहा सगळ्या वड्या मी काढल्या आहेत, कुठेही तुटल्या गेलेल्या नाहीत. मस्त या पनीरपेक्षा भारी आपल्या या मौसूद वड्या तयार झालेल्या आहेत. याला पनीर म्हणू शकता, अंड्याचं पनीर म्हणू शकता, तुम्ही काय म्हणणार कमेंट करून नक्की सांगा. पहा किती मौसूद आणि अगदी सॉफ्ट झालेलं आहे. आता आपली ग्रेव्ही आहे ही अंड थंड होईपर्यंत ग्रेव्हीसुद्धा थंड झाली होती. तर मी आता गॅसची फ्लेम परत चालू केली आहे. थोडीशी ही ग्रेव्ही आहे ती गरम करून घेऊया. ग्रेव्ही मला घट्ट वाटते तर मी इथे अर्धा ग्लास पाणी घातलं आहे. तुम्हाला जर ही ग्रेव्ही आहे ती पातळ हवी असेल तर तुम्ही त्याप्रमाणे पाणी घालू शकता.
आता साईडचा मसालासुद्धा असा काढून घ्यायचा, कारण आपण स्लो फ्लेमवर हा मसाला छान शिजवून घेतला होता. साईडला लागलेला सगळा मसाला काढून घेऊया, मिक्स करून घेऊया आणि या मसाल्याला, या ग्रेव्हीला चांगली एक उकळी काढून घेऊया, म्हणजेच एक चांगला कड काढून घेऊया. गॅसची फ्लेम मी फास्ट केली आहे, कारण आपल्याला ही ग्रेव्ही चांगली कड काढून घ्यायची आहे. ग्रेव्हीला छान एक उकळी आली आहे. आता अर्धा चमचा गरम मसाला घालायचा, घरगुती गरम मसाला मी घातला आहे. मिक्स करून घेऊया. तुम्ही गरम मसाल्याऐवजी चिकन मसाला किंवा मटन मसाला येतो ना, मीठ मसाला, तो घातला तरीसुद्धा चालेल. मिक्स करून घेतल्यानंतर या अंड्याच्या वड्या आहेत त्या यामध्ये घालायच्या आणि मिक्स करून घ्यायचं. हलक्या हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त जोर लावून मिक्स करायचं नाही, नाहीतर या अंड्याच्या वड्या तुटू शकतात. व्यवस्थित अशा पद्धतीने मी मिक्स करून घेतलं आहे. आता गॅसची फ्लेम आहे ती लो टू मीडियम ठेवूया आणि आता याला पुन्हा झाकण लावून एक 2 ते 3 मिनटं शिजवून घेऊया. ग्रेव्ही आपली आधी शिजलेली होती, अंडंसुद्धा शिजलेलं आहे, तर आता जास्त वेळ शिजवायची गरज नाही. फक्त गरम मसाला घातल्यानंतर 2 ते 3 मिनटं शिजवून घ्यायची. तुम्ही पाहू शकता 2 ते 3 मिनटात छान एक उकळी आली आहे. आपला हा anda masala तयार झाला आहे. बारीक चिरलेली भरपूर कोथिंबीर घालायची आणि कोथिंबीर घातल्यानंतर परत एकदा सावकाश असं मिक्स करून घ्यायचं. हा anda masala अगदी झटपट तयार होतो. आपण नेहमी एकाच पद्धतीने anda masala बनवत असतो किंवा अंड्याची रेसिपी बनवत असतो, पण मंडळी तुम्ही कधी या पद्धतीने बनवला आहे का? खूपच अप्रतिम भारी लागतो चवीला. बनवला नसेल तर बनवून बघा आणि तुमचे अनुभव माझ्यासोबत शेअर करा. आता हा गरमागरम anda masala तुम्ही चपातीबरोबर किंवा पावाबरोबर खाऊ शकता किंवा गरमागरम भाताबरोबर खाऊ शकता. भारी लागतो चवीला. करून बघा. आजची रेसिपी माझी खात्री आहे तुम्हाला नक्कीच आवडली असेल. जराही आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन वेगवेगळ्या आणि युनिक रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच वेगवेगळ्या रेसिपीसोबत. धन्यवाद.